आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महापालिका निवडणुकीची अधिकृत घोषणा काही दिवसात होईलच, पण या निवडणुका साधारणतः ऑक्टोबरमध्ये होणार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 दिवसापूर्वीच जाहीर केलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्यामुळं अचानक या निवडणुकीच्या प्रक्रियेला किंवा राजकीय हालचालींना आता वेग आलेला आहे. आता यापुढे या महिनाभरात अनेक जण या पक्षातून त्या पक्षात निश्चितपणे उड्या मारतील. एकूणच महापालिकांची निवडणूक ही 4 प्रभागीय म्हणजे 4 सदस्य होणार आहे. 4 प्रभागाचा एक प्रभाग असं होऊन ही निवडणूक होणार आहे. त्यामुळं प्रचंड चुरशीची तर ही निवडणूक होणार आहे, पण इथं अपक्षांना फारशी संधी मिळणार नाही. त्यामुळं ताकदीच्या पक्षात, ज्या पक्षाचं बळ जास्त आहे त्या पक्षात जाण्यासाठी अनेकांची धडपड सुरू होईल, कारण अपक्षांना 4 वॉर्डमध्ये प्रचार करणं किंवा संपर्क साधणं हे शक्य होणार नाही. त्यामुळे पक्षाची ताकद जिथं मिळेल तिथंच विजयाची शक्यतो खात्री मिळणार असल्यामुळं सध्या सत्ताधारी महायुतीमध्ये जाण्याची धडपड घाई अनेकांना लागलेली आहे. त्यामुळे येत्या महिन्याभरात राजकीय हालचालींना प्रचंड वेग येणार हे नक्की आहे. कोल्हापूर महापालिकेतही गेले 2-3 महिने काही नगरसेवकांची चर्चा जोरात सुरू होती. या पक्षातून त्या पक्षात जाणार अशी ही चर्चा होती. यामध्ये सगळ्यात आघाडीवर नाव होतं ते माजी सभापती शारंगधर देशमुख यांची. त्यांचा आता मुहूर्त शिवसेनेत जाण्याचा ठरलेला आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटात त्यांच्यासह जवळजवळ 10 नगरसेवक हे जाणार हे नक्की झालेलं आहे. साधारणतः जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 4 किंवा 5 जूनला हा प्रवेश होईल. त्यामध्ये साधारणतः कोल्हापुरात हा प्रवेश शक्ती प्रदर्शन करण्याचे काही दिवस चर्चा सुरू होती, तयार सुरू होती, पण पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आता हा प्रवेश मुंबईत होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची 2 दिवसापूर्वी सविस्तर चर्चा झाली आणि या चर्चेत आता शारंगधर देशमुख यांचा जूनच्या पहिल्या आठवड्यात प्रवेश हा ठरलेला आहे. त्यांच्यासोबत एक माजी महापौर, एक माजी उपमहापौर यांच्याशिवाय 6 ते 7 माजी नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. मुंबईत हा प्रवेश होणार हे नक्की आहे. शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सत्यजित कदम यांनीही या संदर्भात सूतोवाच केलेला आहे. काँग्रेसचे काही नगरसेवक यामध्ये समावेश आहे. पण काँग्रेसला मोठं खिंडार पडणार अशी जी काय शक्यता होती ती मात्र मावळलेली आहे. आमदार सतेज पाटील यांनी सक्रिय होत अनेकांना आपल्या सोबत ठेवण्यात यश मिळवलेलं आहे. तब्बल 34 नगरसेवकांची एका हॉटेलमध्ये बैठक झाली आणि या सगळ्यांनी काँग्रेस सोबत राहण्याचा शब्द दिलेला आहे. काँग्रेस सोबत राहण्याबरोबरच लढण्याचा आणि जिंकण्याचाही तेव्हा निर्धार करण्यात आला. त्यामुळं काँग्रेसला मोठा दणका बसणार ही जी काय चर्चा होती ती मात्र काही प्रमाणात कमी झालेली आहे. अजूनही काँग्रेसच नव्हे तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचेही काही नगरसेवक, माजी नगरसेवक हे महायुतीच्या वाटेवर आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नगरसेवक फारसे कोल्हापुरात नाही आहेत माजी नगरसेवक, त्यामुळे तिथं फारसा मोठा खिंडार पडण्याची शक्यता नाही. पण काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाला काही नगरसेवक हात तेथून फोडून आपल्या सोबत येतील का यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचेही प्रयत्न सुरू आहेत आणि भाजपचेही प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे भाजपच्या वाटेवर सुद्धा काही माजी नगरसेवक आहेत, काही माजी महापौर आहेत. सध्या चर्चेच्या पातळीवर हे सगळं सुरू आहे. येत्या 8-10 दिवसात याला अधिक गती येईल. सध्या तरी शारंगधर देशमुख हे काही निवडक माजी नगरसेवकांच्या समवेत शिवसेना शिंदे गटात जाणार हे नक्की झालेलं आहे. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा प्रवेश होणार. याशिवाय आणखी काही राजकीय घडामोडी या होत राहतील. त्या संदर्भात आपल्याला काही अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.